अरे, पाणी सांडू नका, पाणी तेवढंच आहे.
त्यासनी सांगितलं धागा, त्यांनी धरलं नाही.
विरजा, तुझ्या ताटाच्या खाली पाणी.
ए गप.
हाय मित्रांनो, नमस्कार. मी शिल्पा साळुंके. तर शिल्पा साळुंके यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं मनापासून मी स्वागत करते. तर मित्रांनो, मैत्रिणींनो, सकाळपासून आम्ही शेतावरच आहे. तर दुपारची जेवणाची वेळ झालेली, तर जेवण घेतलं मुलांनी आणि आम्ही दोघांनी पण जेवलो. आणि आता चाललं आहे बघा, दुपारच्या नंतरचं काम आहे हे. तर जे आपला शेडवरचा पत्रा निघालेला, तो पत्रा मधनं कटिंग करायचं चालला आहे, कारण की आपल्याला शेडच्या खायल्या साईडला पूर्णपणे असा राऊंड द्यायचा आहे की आपल्याला पत्र्याचा. आपली कोंबडीची पिल्लं आहेत ती त्या जाळीतून बाहेर जातात, त्यामुळं पत्रा लावून घ्यायचा आहे आपल्याला. तर त्यासाठी 5-6 पत्र्याची पानं आहेत आणि तेवढी पुरणार नाही ती, पुरेशी पडणार नाही ती, म्हणून त्याला कटिंग करून 2-2 फूट का होईना पत्रा असला तरीसुद्धा चालतं आहे, कारण की लहान पिल्लं 2 फूट एवढं उंची उडी मारू शकत नाही ती. हा बघा, एवढा पत्रा आहे. तर एवढा पत्रा आपण कडनं लावून घ्यायचा आहे शेडला. तर कारभाऱ्यांचं चाललं आहे कटिंग करायचं आणि मुलं लागलेत पत्रा आणून द्यायला. तर सर्वजण लागलेत कामाला, कारण की बराच वेळ झाला, आता 3 वाजून गेले त्या. तर आपल्याला 5-6 वाजेपर्यंत तो पत्रा शेडला पूर्णपणे लावून घ्यायचा आहे, कारण की रोज रोज त्या शेडच्याच कामामध्ये आहे. आता 5-6 दिवस झालं शेडचंच काम चाललेलं आहे. काय ना काय काय ना तुम्ही बघितलं तर शेडनेट 2 दिवस गेलं बघा शेडनेट लावायला, कारण की पाऊस आला की नंतर काही चालत नाही. थोडा थोडा होत पाऊस येतोय, भरपूर असा पाऊस येत नाही. थोडा आला तरीसुद्धा शेडनेट बांधायला त्या जाळीवर चढता येत नव्हतं, पाय घसरत होत्यात आणि त्यामुळं 2 दिवस गेलं त्याच्यातच. आणि आता पत्रा आज लावून घ्यायचा आहे, कारण की जनावरांची वैरण वगैरे हे ते सकाळपासून चालूच होतं काम. मग आता पत्रा लावून घ्यायचा आणि नंतर मग जनावरांची दूध वगैरे काढून घरी जायचं. तर कोंबडी पण आपल्याला बसवायची आहे अंड्यावरती. तर बघूया वेळ किती राहतोय त्या बेतानं, नाहीतर मग उद्या बसवायची. तर चला.
बघूया, पुढचा ब्लॉग कंटिन्यू करा, म्हणजे कळेल तुम्हाला की आम्ही आज काय कसा पत्रा लावला आणि कोंबडी बसवली की नाही अंड्यावर, आणि गावरान कोंबडी कशी बसवतात अंड्यावर आणि किती दिवसानं पिल्ली काढते, ही सगळी माहिती तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये भेटेल. तर व्हिडिओ कंटिन्यू करा मित्रांनो, मैत्रिणींनो. तर चला बघूया. आमचे व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर नक्की करा. तर आम्ही आहोत शेतकरी जोडी आणि डेली रुटीन ब्लॉग तुम्हासनी बघायला भेटेल आमच्या चॅनेलवर. तर नक्की आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक शेअर नक्की करा. तर चला पुढचा ब्लॉग कंटिन्यू करा.
अरे चालतंय का नाही? खडं मारत बसला तर या की. कोंबडी बघ.
आणखी रे. अरे येईल का चला रे.
ए बाई, गप बसा. ते काप, ते आपली लाकडं कापत ठेवा की. परत हे करायला खताच्या तिथं घालायला. जर ती कमी पुरेशी पडली तर मग ते आगबन तसंच घालायला येईल का शेणापाशी.
आले ठेवा रे, आले ठेवा दोन.
ती लावून बघूया.
तर मित्रांनो, मैत्रिणींनो, पत्रा कटिंग झालेला आहे. तर बघा, हा असा पत्रा लावून घेतला आम्ही. तर बराच वेळ झाला आहे, संध्याकाळची वेळ आहे. तर अजून जनावरांचं दूध काढायचं आहे. तर पत्रा पूर्ण झाला कडनं मारून. तर खायल्या साईडवरून पिल्लं बाहेर जायत होत्या, ती मोठी जाळी असल्यामुळं, त्यामुळं असा पत्रा मारून घेतला. आणि वरूनसुद्धा ताराच्या तारकेटवरून पण कोंबडी बाहेर जात होत्यात, मोठी कोंबडी, त्यामुळं नेट बांधून घेतलं, शेडनेट. तर कसा वाटला आमचा जुगाड की कोंबडी बाहेर न जाण्यासाठी? मित्रांनो, मैत्रिणींनो, तर तुम्ही म्हणणार काय चाललंय. तर आपल्याला कोंबडी अंड्यावर बसवायची आहे. तर कशी बसवायची? राख आपण चुलीतली जी राख असत्या खांडाची, ती चाळून आणायची आणि अशी चाळून घ्यायची एखाद्या घमेलीत. तर चला दाखवते कशी बसवायची.
मित्रांनो, मैत्रिणींनो, तर काल मी व्हिडिओ करू शकले नाही, कारण की बराच वेळ झालेला जनावरांची दूध काढून घरी जायला, त्यामुळं काल कोंबडी मी अंड्यावरती बसवली नाही. तर आज बसवणार आहे. तर नक्की व्हिडिओ कंटिन्यू करा, म्हणजे तुम्हाला कळेल की कोंबडी कशी अंड्यावर बसवायची आणि किती दिवसात कोंबडी पिल्लं काढते ते ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पूर्ण व्हिडिओ बघा, म्हणजे कळेल की गावाकडं कोंबडी कशी बसवतात. तर हे आहे तर अंडी. तर अंड्याला मी कोळसा घेतला आहे आणि पूर्ण अंड्यांना असं कडनं रेषा ओढून घेत्या, कारण की असं करतात माझी आजी, माझी सासूबाई, माझी आई, तर असेच कोंबडी अंड्यावरती बसवत होते आणि तसंच मी करायला लागल्या. हे बघू शकता. तर अंडी 21 अंडी घेतलेत मी कोंबडी बसवायला. तर चला कशी कोंबडी बसवतात तुम्हाला दाखवते. तर पूर्ण अंड्यांना असं लावून घ्यायचं काळं. आणि जी मी राख आणल्या घरातून, चुलीमधली जी खांडाची राख असते ती चाळून कोण आपला कोंडा असतोय भाताचा त्याच्यावर बसवतात, कोण पाल्यावर बसवतात, कोण चगळ्यावर बसवतात, कसंही बसवतात. तर मी कायम ह्याच्यावरच बसवते, म्हणजे पहिल्यापासून मी बघितलेलं आहे की आमच्या घरात राखावरतीच बसवतात कोंबडी. तर त्या राखामध्ये ओवा टाकायचा, बिबा टाकायचा आणि नंतर मग आपण त्याच्यावरती कोंबडी बसवायची. तर चला हे बघा सर्व अंड्यांना मी काळं लावून घेतलेलं आहे, बघू शकता. तर चारी बाजूला घेतले लावून, कोळशानं रेषा ओढून घेतल्या त्या आणि ही राख घेतल्या. तर ह्याच्यामध्ये मी टाकलेला आहे ओवा आणि काय म्हणतात बिबा. तर बिबा कशासाठी, तर पिल्ली काळी होण्यासाठी असं मन आहे की बिबा टाकला की सर्व पिल्ली काळी होतात त्यासाठी. तर अशी अंडी पूर्ण सगळी हातात घ्यायची आणि नंतर अशी त्या राखामध्ये सोडायची आणि एकसारखी लावून घ्यायची, कारण की कोंबडीला व्यवस्थित त्याच्यावरती बसवाय यावी आपल्याला म्हणून. तर चला मी कोंबडी त्याच्यावरती बसवून घेते, तुम्हाला दाखवते. तर व्हिडिओ कंटिन्यू करा आणि कसा व्हिडिओ वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर चला, तर ही आहे कोंबडी बघा. तर ही कोंबडी आता अंडी देत नाही, खुडूक आहे. तर अंडी न देणाऱ्या कोंबडी आपण बसवायची. खुडूक जी बसती, अंडी देऊन झाल्यावर जी खुडूक बसते 8-15 दिवस, तर तशी कोंबडी आपल्याला घ्यायची आहे खुडकी आणि ती अंड्यावरती बसवायची. तर ही अंडी आपण आज ठेवली तर आजपासून 21 दिवसानं कोंबडी पिल्लं काढायला सुरुवात करते. तिचे अंडे आहेत, त्या अंड्यातून तिला चिवचिव आवाज आला की ती अंडी फोडते आणि त्यातून पिल्लू बाहेर येतं. तर अशी बघा कोंबडीची बसवायची पद्धत आहे. तर कशी वाटली कमेंटमध्ये सांगा.
कुठे गेले?